काळा चौकीतल्या मुंबई महापालिकेच्या साईबाबा पथ या मुंबई महापालिकेच्या शाळेत सकाळी साडेआठच्या सुमारास आग लागली आहे आगीच कारण अद्याप अस्पष्ट आहे मात्र शॉर्ट सर्किट मुळे आग लागल्याचं सांगण्यात येत आहे शाळा मागील तीन वर्षांपासून बंद होती त्यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाहीये नक्की टाळता आली असते मुळामध्ये ही शाळा बंद करताना असं म्हटलं जाते की त्यातलं सगळं सामान हे शिफ्ट केलं जाते काढलं जाते कारण ते काही गोरावून नाहीये आणि त्याशिवाय इथं अवतीभवती वस्ती आहे दोन्ही बाजूला वसती लोकं राहणार आहेत उद्या जर प्रचंड ब्लास्ट झाले होत्या आणि शिव आजूबाजूला आग पसरली असती इथं त्याला जबाबदार कोण तुम्ही आग लागल्यानंतर येणं पोचणं ही गोष्ट वेगळी पण मी सातत्याने पाठपुरावा करतो आहे आमचा नगरसेवक सचिन परवळ असेल अनिल कोकेळ असेल दत्ता फोंबडे असेल आम्ही सातत्याने पाठपुरावा करतो आहे परंतु दुर्लक्ष केलं जात आहे मुंबई महापालिकेत नगरसेवक नपल्यामुळे मुंबई महापालिकेचे अधिकारी हे सुसाट सुटलेले आहेत त्यांना वाली कोण राहिलेला नाही जाब विचारणारा कोण राहिलेला नाही मी सातत्याने आत्ता जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये पण विषय उपस्थित केले होते पण ते ह्या कानाने ऐकतात त्या कानाने सोड सोडून काना देतात कारण मुंबईकरांशी नाळ जुळलेला सध्या एकही मंत्री मुंबईमध्ये नाही जे लोढा दिल्या आहेत त्यांचा काय मुंबईशी संबंध आपल्याला सगळ्यांना माहीत आहे जे दीपक केसरकर दिले त्यांचा या मुंबईशी काय संबंध आहे ते कोकणात राहतात मुख्यमंत्री ठाण्यात राहतात दोन उप उपमुख्यमंत्री एक नागपूरला राहतात दुसरे बारामतीला राहतात पण त्यांना काही पडलेलं नाही म्हणून आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की शंडबाजी सोडा आणि मुंबईकरांच्या मूलभूत गरजांकरता काय हवं आहे हे जरा लोकप्रतिनिधींना घेऊन जरा एकदा विचारा तरच त्याच्यातना मार्ग निघेल नाहीतर अशी मुंबईतल्या सुविधा होणार नाहीत बॅनरबाजी करून मुंबईकरांना काही मिळत नाही मूलभूत गरजा मुंबईच्या पूर्ण करण्याची जबाबदारी सरकारच्या कानात महापालिका अस्तित्वात आग लागण्याचं नेमकं